महाराष्ट्रात एकामागून एक गोळीबाराची प्रकरणे समोर येत आहेत. अशातच मुंबईजवळ एक गोळीबाराचं प्रकरण समोर आलंय. या प्रकरणानं खळबळ उडाली असून पुन्हा एकदा दहशत पाहायला मिळाली. पनवेलमध्ये घडलेल्या गोळीबार प्रकरणात मोठी अपडेट समोर आली आहे. पनवेलमध्ये बैलगाडा शर्यतीवरून झालेल्या गोळीबार प्रकरणी राहुल पाटील याच्या विरोधात गोळीबाराचा गुन्हा दाखल झाला आहे. 12 तारखेला ओवळाधुंगी गावाजवळ बैलगाडा शर्यतीचे आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी शेवटची लढत ही कल्याणमधील गणपत गायकवाड गोळीबार प्रकरणातील जखमी राहुल पाटील आणि दुसऱ्या गटात सुरू झाली. अंतिम लढतीत राहुल पाटील यांच्या बैलाचा पराभव झाला. जिंकलेल्या गटाने आनंदात गुलालाची उधळण केली, मात्र पराभव पचवू न शकल्यानं राहुलनं गोळीबार केला. राहुल पाटील ह्याला राग आल्यानं तिथेच धिंगाणा सुरू केला. दोन्ही गटात जोरदार दगडफेक आणि शिवीगाळ झाली. त्यात राहुल पाटील यांनी त्यांच्यासोबत जमावलेल्या एकाने जवळ असलेल्या पिस्तूलमधून एक राऊंड फायर केला. घटनास्थळी पोलिसांनी तपासणी केली असता राहुल पाटील यांच्या समर्थकांनी गोळीबार केल्याचं निष्पन्न झालं. पोलिसांनी राहुल पाटील आणि इतर 15 ते 20 जणांविरोधात पनवेल शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केला आहे. 336, 294, 141 व इतर कलमांसह गुन्हा दाखल झाला असून पोलीस अधिक तपास करत आहेत.